पलूस शहराच्या विकासासाठी मास्टर प्लॅन तयार, निवडणुकीत विरोधकांना जनतेतूनच उत्तर मिळेल, भाजप नेते सागर नलवडे यांची तातडीची पत्रकार परिषद. आगामी पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आणि विरोधकांनी केलेल्या आरोपांना उत्तर देण्यासाठी भाजपचे युवा नेते सागर नलवडे यांनी आज सायंकाळी एक तातडीची पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी त्यांनी पलूस शहराच्या विकासासाठी भाजपचा मास्टर प्लॅन तयार असल्याचे सांगितले. पत्रकार परिषदेत बोलताना सागर नलवडे म्हणाले, पलूस शहराला खऱ्या अर्थाने आधुनिक आणि विकसित शहर बनवण्यासाठी भाजपने एक सर्वसमावेशक विकास रोडमॅप तयार केला आहे. केवळ आश्वासने न देता मूलभूत सुविधा, पाणीपुरवठा आणि तरुणांना रोजगार यावर आमचे लक्ष असेल. श्री नलवडे यांनी विरोधकांवर टीका करताना म्हटले की, निवडणुकीच्या तोंडावर दिशाभूल करणारे आरोप केले जात आहेत. भाजप केवळ टीका न करता सकारात्मक विकासावर विश्वास ठेवते. केंद्र आणि राज्य सरकारच्या निधीतून पलूससाठी मोठ्या योजना आणण्यासाठी आमचा संघर्ष सुरू राहील. मागील काही दिवसापासून शहराच्या राजकारणात आणि निवडणुकीच्या चर्चेत काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर संभ्रम निर्माण झाला होता. या संभ्रमावस्था दूर करण्यासाठी आणि पक्षाची अधिकृत भूमिका स्पष्ट करण्यासाठी ही तातडीची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. पलूसच्या जनतेने विकासाचे राजकारण करणाऱ्या भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा, असे आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
नमस्कार पलूस बंधू भगिनींनो, आज ज्या गोष्ट मी ठरवलं होतं 21 तारखेला की आपण विरोधकांवर बोलायचं नाही, आपण पलूसच्या भविष्यावर बोलायचं, परंतु वेळच अशी आलेली आहे आणि आजची रात्र त्यात खूप महत्वाची आहे, म्हणून एकदा तुमच्यासमोर माझं मत मांडायसाठी मी परत तुमच्यासमोर आलेलो आहे. मी जास्त टीका टिप्पणी करत बसणार नाही, मी फक्त आपल्याला काही रेफरन्सेस देऊन पुढे जायचं आहे. मला फार वेळ पण घेणार नाही, खरं एक मिनिटं तुम्ही शांत चित्तानं माझं समजावून घ्यावं एवढीच विनंती आहे. आज एका सभेमध्ये ज्येष्ठ नेते चुकून बोलून गेले की आमच्या 21 उमेदवारांना घड्याळाच्या चिन्हावर ते बोलले आणि परत लक्षात आलं की हे आपण माईकवर बोलतोय, कुठल्या इंडिव्हिज्युअल घरात बोलत नाही. तर माझा आरोप असा आहे आता की जे मी पहिल्या दिवसापासून बोलतोय सगळ्यांना की मला डाऊट आहे की ही दोघं एकच आहेत, या दोघांचं जे कुटुंबशाही आहे ती पलूसवर लादत आहे आणि त्याचा पूर्ण आज आपल्याला त्यांच्याच तोंडातून उजाळा मिळालाय. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की माझा पर्सनल दुश्मन कोणी नाही, फक्त आणि फक्त तिसरं पॅनल लावायचं किंवा ह्या दोघांना नाही म्हणायचं कारणच हे होतं की परत खांदेपालट होते आणि जी पलूसच्या विकासाच्या दृष्टीनं घातक होते. तर बंधू भगिनींनो, माझं परत कळकळीची विनंती आहे, तो व्हिडिओ जो एक मोठा नेता एका पक्षात असणारा त्यांच्या स्वतःच्या सौभाग्यवती उभा असताना ते म्हणतायत की घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबा, असं होऊ शकत नाही, हे शक्य नाही की त्यांच्या डीएनएत काँग्रेस आहे. त्यांच्या गेल्या 30-35 वर्ष झालं ते काँग्रेसमध्ये काम करतायत आणि ते म्हणतायत की चुकून माझ्या तोंडातनं गेले. हे गेल्या 4-5 दिवसात कुठंतरी हे रुजवायला सुरुवात झालेली आहे आणि चुकून माईकवर असताना हे तोंडात आले. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही चुकून जर घड्याळ जरी मत दिलं तर ते इनडायरेक्ट हातालाच जाणार आहे आणि तेच परत सत्तेत आहेत असं होणार आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे, आजचं हे तोंडात आलेलं धोंडीराज महाराजांनी त्यांच्या तोंडात वाक्य घातलंय आणि त्याचा पूर्ण विचार करून उद्या आम्हाला कमळाच्या बटनावर तुम्ही मतदान करून आशीर्वाद देऊन विजयी करा. कसल्याही परिस्थितीत आम्ही यांच्यावर कुठलंही कॉम्प्रोमाइज करणार नाही. आम्ही कसल्याही परिस्थितीत जनतेला धोका मिळेल असं वागणार नाही, एवढीच ग्वाही देतो. मला खरंच फारसं यांच्यावर बोलूसं वाटत नाही. खरं विषयच असा होता की आज रात्री परत आज माईकवर बोलले, रात्रभर ते तेच बोलतील अशी मला अपेक्षा आहे. आणि म्हणून मला वाटलं की आपल्याला पहिल्यांदा सांगावं की घड्याळ हा सुद्धा त्यांचाच भाग असल्याशिवाय तोंडात तिथं कमळ का आलं नाही तोंडात आपल्या. तर हेच आहे. आज पलूसकर जनतेला माहित आहे की आमचं स्पीड वाढलंय, तसंच त्या नेत्यांनाही माहिती आहे आमचं स्पीड वाढलंय आणि म्हणून कुठंतरी अनसिक्युरिटीच्या नावाखाली त्यांनी सांगायला सुरुवात केली असेल एखाद्या की घड्याळाला मतदान द्या. तर बंधूंनो, भगिनींनो, अजून 100 वेळा विचार करून उद्या मतदान करा एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.